जय महाराष्ट्र. मी अजीज खान आपल्या NATV इंडिया न्यूजमध्ये सर्वांच्या स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्रक.
NATV न्यूजच्या बातमीचा परिणाम म्हणून शाळेकडे जाणाऱ्या खराब रस्त्याची दुरुस्ती करण्याची कारवाई सुरू झाली आहे. ढमेश्वर नगरमधील जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा तसेच हनीफ मास्टर उर्दू शाळेकडे जाणारा रस्ता ओबडधोबड होऊन त्यावर चिखल झाल्यामुळे विद्यार्थ्यांना चिखलातून मार्ग काढताना पाय घसरून पडत होते, तर त्या रस्त्यावरून पालकाला आपल्या पाल्याला गाडीवर नेताना अपघात होण्याची भीती राहत होती. हा त्रास बघता आमच्या चॅनल NATV India न्यूजने या रस्त्यामुळे पालकांना आणि विद्यार्थ्यांना होणारा त्रास आणि अपघातांचा धोका प्रशासनाच्या लक्षात आणण्यासाठी बातमी प्रसारित केली होती. प्रशासनाने बातमीची व नागरिकांच्या मागणीवर तातडीने या रस्ते दुरुस्ती सुरू केली आहे. Bureau report, Shaikh Inayat.